डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे रियालिटी चेक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 10 ऑगस्ट 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा जो डेमो देशाला दाखवला त्यावरून एकच वादळ उठलेलं आहे. प्रसार माध्यमांनी त्याचा रियालिटी चेक करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये काही अंशी तथ्य आढळून आलेलं आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे रियालिटी चेक. मतांची चोरी होऊ शकते, मतांची चोरी होऊ शकते असे लोकांना वाटू लागले. मतांची चोरी होऊ शकते असे लोकांना वाटू लागले आणि मतदान चोरीच्या अफवांचे जोरात पेव फुटू लागले. मतदान चोरीच्या अफवाचे जोरात पेव फुटू लागले, जोरात पेव फुटू लागले. राहुल गांधी यांनी दाखवलेल्या डेमो नंतर आमच्याही राज्यात असं घडलं आहे की काय, असं घडलं आहे, अशा प्रकारच्या अफवा आणि शंका आता मोठ्या प्रमाणात येऊ लागलेल्या आहेत. हेच सांगणारे हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. मतांची चोरी होऊ शकते असे लोकांना वाटू लागले. मतांची चोरी होऊ शकते असे लोकांना वाटू लागले आणि मतदान चोरीच्या अफवाचे जोरात पेव फुटू लागले. मतदान चोरीच्या अफवांचे जोरात पेव फुटू लागले, जोरात पेव फुटू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. मतदान चोरीच्या अफवांचा, मतदान चोरीच्या अफवांचा आता रियालिटी चेक आहे.
मतदान चोरीच्या अफवाचा आता रियालिटी चेक आहे. शंका कुशंका झाल्या सिद्ध, इथेच तर खरी मेख आहे. शंका कुशंका झाल्या सिद्ध, इथेच तर खरी मेख आहे, इथेच तर खरी मेख आहे. निवडणूक आयोग त्यांच्या नियम आणि अटीप्रमाणे राहुल गांधी यांना हे सगळं ॲफिडेव्हिटवर लिहून मागतो आहे. सध्या तरी ते द्यायला तयार नाहीत. पण प्रसार माध्यमांनी जो या डेमोचा, या आरोपांचा रियालिटी चेक केला तो काही प्रमाणात का होईना खरा आहे असं सिद्ध होऊ लागलेलं आहे. हेच सांगणार वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. मतदान चोरीच्या अफवांचा आता रियालिटी चेक आहे. मतदान चोरीच्या अफवाचा आता रियालिटी चेक आहे आणि शंका कुशंका झाल्या सिद्ध, इथेच तर खरी मेख आहे. शंका कुशंका झाल्या सिद्ध, इथेच तर खरी मेख आहे, इथेच तर खरी मेख आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं रियालिटी चेक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.